नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण साध्या सोप्या पद्धतीने बनवले जाणारे तीन चिवड्याचे प्रकार पाहणार आहोत. तीन प्रकारचा चिवडा हा अतिशय सिंपल आणि सोप्या पद्धतीने आज आपण बनवणार आहोत. एकाच कढईचा वापर करून तेल खूप जास्त वेस्ट न घालवता आपण हा चिवडा जो आहे तो बनवणार आहोत. तर इथे मी चिवड्याची जी पूर्वतयारी असते आपली ती संपूर्ण करून घेतलेली आहे. जे काही साहित्य मला चिवडा बनवताना लागणार आहे या तिन्ही चिवड्यामध्ये ते मी इथं काढून घेतलेलं आहे. आता आपण हे साहित्य जे आहे ते तळून घ्यायला सुरुवात करूयात. तर इथं मी तेल तापायला ठेवलेलं होतं, त्यामध्ये सर्वप्रथम मी खोबऱ्याचे काप घालून घेतलेले आहेत. खोबरं जे आहे ते अतिशय मंद तेलावरती, मंद गॅसवरती, स्लो गरम तेलावरती ते आपल्याला तळून घ्यायचं असतं. म्हणून सुर सर्वप्रथम मी इथं खोबरं तळून घेतलेलं आहे. खोबरं हलकंसं लालसर झालं की ते तेलातून काढून बाजूला ठेवायचे. यासोबतच इथं मी शेंगदाणे घालून घेतलेले आहेत. शेंगदाणे हे आपल्याला याच पद्धतीने मंद गॅसवरती तळायचे आहेत. शेंगदाणे हलकेसे त्याला तडतड आवाज यायला, थोडंसं तडकल्यासारखे झाले की समजून जायचं आपले शेंगदाणे तळलेले आहेत. खूप जास्त तळायचे नाहीत, नाहीतर ते आतमधून मग करपतात. सोबतच इथं डाळवंही घातलेलं आहे. डाळवं अगोदरच भाजलेलं असतं, त्यामुळे त्याला तळायला कमी वेळ लागतो, म्हणून डाळवं ही, ही आपल्याला हलकंसं तळून घ्यायचं आहे. इथं कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ताही आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. संपूर्ण त्याच्यातलं मॉइश्चर जे आहे ते निघलं पाहिजे, अशा पद्धतीनं कढीपत्ता आपल्याला तळायचा आहे. इथं मिरची घातलेली आहे. मिरचीला तळायला थोडा जास्त वेळ लागतो, तर त्या पद्धतीनेच मिरची ही आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची. मिरची हलकीशी काळी पडल्यासारखी दिसते, पण ती छान कुरकुरीत अशी तळ तळली गेलेली असते. मिरची ही इथं तळून झालेली आहे, ती पण मी आता इथं बाजूला काढून ठेवत आहे. हे जे साहित्य मी तळून घेते ते तीनही चिवड्यामध्ये मी वापरणार आहे, त्यासाठी मी इथं हे एकदमच एकत्रित तळून घेत आहे आणि यामुळे आपले भांडे जास्त खराब होत नाहीत, त्यासाठी मी इथं अशा पद्धतीने सोबतच सर्व चिवडे जे आहेत ते बनवायला घेतलेत. इथं मी आता काजू तेलामध्ये घातलेले आहेत. काजू हे आपल्याला हलकेसे लालसर रंगावरती तळून घ्यायचे आहेत. तर काजू तळून झाले की तेही बाजूला काढून ठेवते. काजूही ऑलरेडी भाजलेले असतात, त्यामुळे तेही लगेच तळतात, लक्ष ठेवायचे. इथं आता मी काजू, बदाम आणि मनुके मिक्स होते घेतलेले, तेही तळून घेतलेले आहेत. हेही आपण चिवड्यामध्येच वापरणार आहोत, पण हे वेगळे वापरायचेत म्हणून हे वेगळे तळलेत. आता जे तळायचे पदार्थ होते जे ते झालेले आहेत. इथं आता मी मकाचे पोहे तळून घेत आहे. तर यासाठीच एकत्रित केल्यामुळे तेलाचा जो वापर आहे आपला तो व्यवस्थित होतो. तळून राहिलेलं तेल आपलं शिल्लक राहत नाही, त्यासाठी इथं मी अशा पद्धतीने हे जे तीन चिवडे आहेत ते एकासोबत बनवायचं नियोजन केलेलं आहे.
तर आता इथं मकाचे पोहेही मी थोडे थोडे करून अशाच पद्धतीने पाव किलोच्या प्रमाणामध्ये तळून घेतलेले आहेत. मकाचे पोहे वजनाने हलके असतात, त्यामुळे पाव किलोमध्ये भरपूर बसतात. पोहे तळून झालेले आहेत. तेल जे आहे ते आता मी एका वाटीमध्ये काढून ठेवलेलं आहे आणि आता याच कढाईमध्ये आपल्याला बाकीचे जे पोहे आहेत ते भाजायला घ्यायचे आहेत. म्हणजे इथं पातळ पोह्याचा चिवडा जो आहे तो मी आता बनवायला घेत आहे. त्यासाठी मी काय केले, त्याच तेलामधलं थोडंसं तेल घातले, त्यामध्ये थोडीशी हळद घातले आणि मग यामध्ये पातळ पोहे घालून घेतलेले आहेत. एक तीन ते चार मिनिट हे अशा पद्धतीने मिक्स करत राहायचे, हलवत राहायचे. पोहे छान कुरकुरीत होतात. मग कुरकुरीत झाले पोहे की काढून बाजूला ठेवायचे. अशाच पद्धतीने मी अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये जे पोहे आहेत ते इथं भाजून घेतलेले आहेत. पोहे भाजून झालेले आहेत. आता याला आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर इथं त्याच कढईचा वापर करून तेच तेल मी थोडंसं घातलेलं आहे. यामध्ये खूप जास्त तेलाचा वापर करायचा नाही आहे. आणि मोहरी घातलेली आहे सोबतच, यामध्ये तेल गरमच आहे ऑलरेडी. सोबतच बडीसोप घातलेली आहे थोडीशी, थोडेसे धने घातलेले आहेत, मीठ घातले आणि हळद घातले. आता इथं मी गॅस बंद केलेला आहे आणि हे फक्त गरम तेलामध्ये हळद आणि मीठ छान असं परतून घेतले आणि मग या भाजून ठेवलेल्या पोह्यावरती घालून घेते. आता हा जो मसाला आहे आपण तयार केलेला तो या पोह्यावरती घालून घ्यायचा आहे आणि मग सर्व पोह्यावरती हे जे आपलं हळद मीठ आहे ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे सर्व बाजूला मिठाची चव जी आहे ते आपल्या चिवड्याला छान अशी एकसारखी लागते. तर इथं हलक्या हाताने हे मिक्स करायचे आहे, कारण भाजलेले पोहे जास्त चुरा होऊ नयेत म्हणून हे हलक्या हलक्या हाताने आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचे. आता मिक्स करून झाल्याच्या नंतर जे आपण तळून ठेवलेलं साहित्य होतं म्हणजे शेंगदाणे, खोबरं, डाळवं, काजू, कढीपत्ता हे जे साहित्य आहे ते आता इथं या पोह्याच्या चिवड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीनुसार पिठी साखर घालत असलात तर पिठी साखरही घालून घ्यायचे आणि छान आणखीन हे मिक्स करायचे. आपला चिवड्याचा पहिला प्रकार जो आहे ते इथं बनून तयार आहे. लगेच आपण दुसऱ्या प्रकाराला सुरुवात करतोय. त्यासाठी मसाला बनवायचा आहे. त्यासाठी इथं मी मीठ, कसुरी मेथी, धने, बडीसोप, थोडंसं जिरं, आमचूर पावडर, हळद, लाल तिखट आणि काश्मीरी मिरची पावडर हे मसाले घेतलेले आहेत. याला आपल्याला भाजायचं नाही, असंच हे मिक्सरमधून आपल्याला दळून घ्यायचं आहे. पाहू शकता या प्रकारचा छान असा आपला चटपटीत असा मसाला जो आहे तो तयार होतो. मसाला तयार आहे. तर इथं हे मी अशा पद्धतीचे पोहे जे आहेत ते घेतलेले आहेत. तुम्ही या पोह्याला काय म्हणता मला नक्की कमेंट करा. तर हे भाजके पोहे किंवा दगडी पोहे आपण याला म्हणू शकतो, ते पोहे घेतलेले आहेत. पोहे छान कुरकुरीत आहेत. मी उन्हामध्ये ठेवून ठेवलेले होते, त्यासाठी याला भाजायची किंवा तळायची वेगळी अशी गरज नाही आहे. तर तीच कढई आहे ज्यामध्ये अगोदर आपण पोह्याच्या चिवड्याची फोडणी दिली होती. याच कढईमध्ये थोडंसं तेल घातले, यामध्ये ठेचून घेतलेल्या लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत. लसूण छान असा लालसर आपल्याला तळून घ्यायचा आहे. थोडं एक दोन मिनिट वेळ लागतो आपल्याला लसूण तळण्यासाठी. लसूण तळून झाल्याच्या नंतर जो आपण मसाला बनवलेला होता तो इथं मी अर्धा घालून घेतलेला आहे. अर्धा आपल्याला पुढे वापरायचा आहे, तो कसा ते आपण पाहणार आहोत.
मसाला घातलेला आहे. मसाला हलकासा मला कोरडा वाटतोय म्हणून मी आणखीन यामध्ये तेल घातलंय थोडंसं आणि मसाला जो आहे तो चांगला तळून घेतलाय. इथं आपण मसाला तळतोय त्यासाठी मी अगोदर याला भाजलेलं नव्हतं, कारण तेलामध्ये छान तळून घेतल्याच्या नंतर मग अगोदर भाजण्याची याला गरज पडत नाही. इथं सर्व मसाला छान असा भाजला जातो. पाहू शकता मसाला छान भाजलेला आहे. आता हा जो तळलेला मसाला आहे तो यावरती हे जे आपले पोहे आहेत त्यावरती घालून घ्यायचा आहे. या पोह्याला तळायची किंवा भाजायची गरज लागत नाही, हे मी अगोदरच बोलली, कारण आपण डाएट चिवडाही याला म्हणू शकतो. खूप कमी तेलामध्ये कमी तेलाचा वापर करून हा चिवडा आपण बनवतोय. तर घालून घेतलेला मसाला सर्व पोह्यावरती छान असा हाताने चोळून घ्यायचा आहे. पाहू शकता अशा प्रकारे संपूर्ण मसाला या पोह्यावरती मी लावून घेतलेला आहे. आता जो जे आपला राहिलेला मसाला आहे त्याचा आपल्याला आता वापर करायचा आहे. तर त्याच कढाईमध्ये आणखीन थोडंसं मी इथं तेल घातलेलं आहे. सोबतच जो राहिलेला मसाला होता तोही इथं मी या तेलामध्ये घालून घेतलेला आहे. थोडंसं मीठ घातलं आहे याच्यावरती आणि जे आपण तळून ठेवलेलं साहित्य होते म्हणजे जे खोबरं, शेंगदाणे आणि डाळवं ते इथं मी घातलेलं आहे. आणि हे एक ते दोन मिनिट हे अशा प्रकारे स्लो स्लो गॅसवरती आपल्याला हे परतून घ्यायचे, कारण जो मसाला आहे तो आपल्या या शेंगदाण्यावरती खोबऱ्यावरती लागला पाहिजे व्यवस्थित. म्हणून मग इथं अशा प्रकारे हे परतून घ्यायचं आहे आणि नंतर मग जे आपले पोहे आपण मसाला लावून ठेवलेले होते त्यावरती इथे हे घालून घेतलेलं आहे. यामध्ये आता जे आपण काजू, बदाम आणि मनुके तळून ठेवलेले होते ते घालून घेतलेले आहेत आणि हे आता एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपला चिवडा जो आहे तो छान एकसारखा असा तयार होतो. सोबतच यावरती मी पिठी साखर घातलेली आहे, एक चमचाला थोडीशी कमी भरून इथं पिठी साखर घातले. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि हा छान असा मसाला चोळून चोळून यावरती लावून घेतलेला आहे. म्हणजे आपला चिवडा जो आहे तो छान असा एकसारखा तयार झालेला आहे. सोबतच जो तळलेला कढीपत्ता होता तोही इथं मी शेवटी घातलेला आहे. आपला चिवड्याचा दुसरा प्रकार जो आहे तो इथं बनवून तयार आहे. तिसऱ्या प्रकारचा चिवडा बनवण्यासाठी मी इथं नाचणीचे चुरमुरे घेतलेले आहेत. नाचणीचे चुरमुरे आजकाल सर्व दुकानामध्ये, सुपरमार्केटमध्ये, स्टार बाजारमध्ये सर्व सर्वत्र हे अवेलेबल आहेत. खूप छान चवदार लागतात. आमच्या घरामध्ये तर हे खूप आवडतात. तर हे चुरमुरे थोडेसे भाजून घ्यावे लागतात, कारण हे लवकर नरम पडतात. चिवडा खाते वेळेलाही हे खूप लवकर नरम पडतात, त्यासाठी इथं मी हे छान असं भाजून घेतलेलं आहे. तर भाजून ते बाजूला ठेवलेत. सोबतच जे तेल होतं आपलं ते थोडंसंच आता शिल्लक राहिलेलं आहे, तेच तेल मी इथं वापरलेलं आहे. थोडंसं तेलामध्ये हा चिवडा बनवून तयार होतो. तर इथं मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडली की जिरं घातले थोडंसं आणि सोबतच लाल तिखट, मीठ आणि हळद एवढेच मसाले फक्त यामध्ये मी इथं घातलेले आहेत. गॅस बंद केला आहे. मसाले हलकेसे तळू द्यायचेत आणि नंतर मग या भाजून ठेवलेल्या पोह्यावरती इथं मी आता जो तळलेला मसाला आहे तो इथं घालून घेत आहे. तर या पद्धतीने मसाला घालून हा छान असा पोह्यावरती चोळून घ्यायचा आहे. बाकीचे जे साहित्य आहे ते आपण नंतर पुढे घालणार आहोत. अगोदर सर्वप्रथम हे जे चुरमुरे आहेत त्यावरती हा जो तळलेला मसाला आहे तो छान असा लावून घ्यायचा आहे. म्हणून सुरुवातीला गरम असताना हे चमच्याने मिक्स करायचं आहे आणि थंड झाल्यावरती हाताने छान हे चोळून चोळून घ्यायचे. तर इथं कढाईमध्ये थोडासा मसाला शिल्लक आहे, त्यामध्ये अशा पद्धतीने थोडेसे पोहे घालून घ्यायचेत आणि मसाल्यामध्ये मिक्स करून हे काढून घ्यायचेत. कढईचं हे मग सर्व निघून येतो मसाला. कढई घाण होत नाही किंवा खूप पसारा होत नाही, आपलं तळलेलं तेल शिल्लक राहत नाही. यासाठी मी इथं या पद्धतीने एकसोबतच असे हे चिवडे जे आहेत ते बनवलेले आहेत. मसाला जो आहे तो चांगला यावरती आता लागलेला आहे. सोबतच जे तळलेलं आपलं साहित्य होतं ते इथं मी घालून घेतलेलं आहे आणि जे मकाचे पोहे आपण तळून ठेवलेले होते तेही यामध्ये आता मी घालून घेतलेले आहेत. खूप छान असा हा चिवडा जो आहे तो तयार होतो. मी अगोदरच सांगितलं, आमच्या घरामध्ये तर हा खूप आवडतो. नाचणीचे जे चुरमुरे आहेत ते खूप मस्त लागतात, फक्त ते थोडे लवकर नरम पडतात, त्याची फक्त आपल्याला काळजी घ्यायची असते. पण या पद्धतीचा चिवडा बनवलेला अतिशय टेस्टी असा हा चिवडा तयार होतो. चिवड्याचे तीनही प्रकार आपले बनवून तयार आहेत. कशी वाटली रेसिपी कमेंट नक्की करा. आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.